अक्कलकुवा तालुक्यात दिवाळीनंतर अवकाळी पावसाचा हाहाकार. कापूस, ज्वारीसह खळ्यातील धान्य सडले. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला, मोठे आर्थिक संकट. रवींद्र वळवी, मुलगी. दिवाळीचा सण संपल्यानंतर लगेचच अक्कलकुवा तालुक्यात शनिवार, रविवार आणि सोमवारी रात्री झालेल्या मुसळधार अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. काढणीला आलेली पिके आणि मळणीसाठी खळ्यात साठवलेले धान्य पूर्णपणे भिजल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. या नुकसानीमुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले असून तातडीने पंचनामे करून आर्थिक भरपाई देण्याची मागणी त्यांनी केली आहे. अक्कलकुवा, खापर आणि सातपुड्याच्या डोंगरदऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाच्या सरी कोसळल्याने नदी नाल्यांना पूर आला. काढणीला आलेला कापूस पूर्णपणे ओला झाला. यामुळे कापसाची प्रत मोठ्या प्रमाणावर खराब झाली असून अनेक बोंडे सडली आहेत. शेतातील उभी तसेच कापणी करून मळणीसाठी खळ्यात ठेवलेली ज्वारी, मका, सोयाबीन, उडीद, मोर, बंटी, भगर या धान्याला ओलाव्यामुळे जागीच कोंब फुटले आहेत. उभ्या पिकांमधील ज्वारी काळी पडली आहे. अनेक ठिकाणी मका, ज्वारी, सोयाबीन आदी पिके जमीनदोस्त झाली आहेत. शेतजमिनीत पाणी साचल्यामुळे उभे पीक कुजून गेले आहे. उत्पन्नाच्या प्रतीक्षेत असतानाच अवकाळी पावसाने मोठा फटका दिल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. झालेल्या नुकसानीमुळे ते आर्थिक संकटाच्या उंबरठ्यावर उभे आहेत. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे त्वरित लक्ष देण्याची विनंती केली आहे. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून त्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.